आणि कुठल्याही Business करताना शिक्षणाची गरज पडत नाही. एक टायमिंगला तुम्हाला नोकरी करताना गरज पडेल, पण शिक्षण म्हणजे Business करताना कुठलीच शिक्षणाची अट नाही आहे. आणि तुम्ही कुठलाही Business कधीही आणि कधी पण चालू करू शकता. बिझनेसमध्ये तुम्ही कसलेही कपडे घाला, पण तिथं स्वतःचा मालक असतो. आणि तुम्ही नोकरीला जावा, कितीही पॉशमध्ये जावा, पण तुम्ही दुसऱ्याचा नोकर असता. आणि टाइम टू टाइम सकाळी 8ला गेलं तर संध्याकाळी तुम्हाला 5 वाजेपर्यंत तुम्ही त्यांच्या बांधील आहे. नमस्कार, माझं नाव निर्मला हनुमंत गाढवे. माझं गाव प्रॉपर काळज. मला काळजमध्ये लग्न करून ज्यावेळेस मी आले 2004मध्ये, त्यावेळेस घरची परिस्थिती खूप गरीब होती आणि काम केल्याशिवाय काय पर्याय नव्हता. म्हणून माझे सासू नंदा ह्या सगळ्या रानात कामाला जात होत्या, म्हणून मी पण त्यांच्याबरोबर रानात काम करत होते. जवळपास नाही म्हणलं तरी एक 3-4 वर्ष मी रानात कामं केलं. अशी माझी परिस्थिती होती की त्यावेळेस ज्यावेळेस मी पहिल्यांदा गेले कामाला त्यावेळेस मला रानातलं काहीच जमत नव्हतं. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये जे हातात काम पडेल ते करायची फक्त माझी मनाची तयारी होती. म्हणून मग मी त्यांच्याबरोबर कामाला गेले, काम करत होते. 4-5 वर्ष काम केलं. त्यानंतर एक फलटणच्या आमच्या मॅडम आल्या, त्यांनी आम्हाला पहिला बचत गट तयार केला. बचत गट तयार केल्यानंतर बचत गटामध्ये साधा एक 5-6 वर्षाचा गॅप पडल्यामुळं हातात पेनसुद्धा मला धरता येत नव्हता सही करण्यासाठी. तर त्यानंतर त्या मॅडमनी आम्हाला आमचा 10 जणीचा बचत गट तयार केला. बचत गट तयार केल्यानंतर मग पहिल्यांदा मिटिंगला गेले. मिटिंगला गेल्यानंतर हळूहळू बाहेरच्या गोष्टी कळायला लागल्या. मग ज्यावेळेस बाहेरच्या गोष्टी कळायला लागल्यानंतर असा विचार मनात आला की अरे आपण रानात काम करून काय उपयोग आहे, तिथं तर फक्त एक त्यावेळेस मला वाटतं काय ते 50 ते 60 रुपये फक्त हजेरी होती. मग त्यात आमचं काहीच भागत नव्हतं. मग ज्यावेळेस बाहेरचं नॉलेज कळलं की नाही बाबा आपण काहीतरी बाहेर पडून काहीतरी करू शकतो, आपल्या तेवढी गट्स आहेत की आपण काहीतरी करू शकतो. मग बचत गटाच्या मार्फत मी मशीनचं काम, मशीन क्लास केला. मशीन क्लास केल्यानंतर असंच मार्केटिंगच्या क्षेत्रामध्ये मला जॉईन केलं. मग मार्केटिंगमध्ये ज्यावेळेस मी केले, मला वाटतं काहीतरी मी 2007-8मध्ये मी मार्केटिंग जॉईन केलं. मार्केटिंग जॉईन केल्यानंतर खेड्यातल्या लोकांची मानसिकता असती की नाही, लेडीजनी घराच्या बाहेर म्हणजे बाहेर जाऊन काही काम करायचं नाही, दुसऱ्यांच्या जेंट्सबरोबर काही बोलायचं नाही, दुसऱ्यांबरोबर काही कुठं मिटिंगला जायचं नाही, काय नाही. अशा प्रकारचे मला भरपूर प्रॉब्लेम आले. साधं मी घरातून बाहेर पडले आणि कुणाच्या एखाद्या सिनियरच्या आमच्या गाडीवरती जरी बसून गेले ना तरी सुद्धा लोक माझ्याकडे बघताना वेगळ्या नजरेने बघायचे की अरे ही रोज जाते कुठं, नक्की काय करते. पण ह्यामध्ये फक्त माझ्या मिस्टरांचा माझ्यावरती एवढा पूर्ण विश्वास होता की त्यांचा फक्त मला ते म्हणायचे नाही तू कर, तुझ्या मला माहिती तू ते करू शकते. आणि त्यांचा Support असल्यामुळे मी कुणालाही घाबरले नाही, बिनधास्त काम करत होते. मार्केटिंगमध्ये नाही म्हणलं तर एक 5-6 वर्ष मी काम केलं. खूप चांगल्या पद्धतीने चाललं होतं Business, म्हणजे माझी टीम पण खूप मोठी झाली होती, लेडीज भरपूर जॉईन झाल्या होत्या माझ्याकडं, मला पेमेंट पण चांगल्या पद्धतीनं पडत होतं. पण हळूहळू एक 4-5 वर्ष त्यात काम केल्यानंतर पुन्हा एक गोष्ट माझ्या लक्षात आली की अरे आपण हे करतोय सगळं ठीक आहे, पण आपण हे करतोय तर दुसऱ्यांनाच मोठं करतोय. मार्केटिंग करणं हे 100% चांगलं आहे, पण त्यामध्ये पण आपलं Career नाही आहे, म्हणून मग आपण स्वतःचा काहीतरी Business केला पाहिजे. मग मी परत डिसिजन घेतलं की नाही, आपलं स्वतःचं जर काहीतरी नाव करायचं असेल, आपल्याला स्वतःला जर काहीतरी करायचं असेल तर स्वतःचा Business करणं गरजेचं आहे. मग हळूहळू मी स्वतः घरी काळजमध्येच मशीन काम जास्त वाढवलं. मी मशीनचं काम मी चालू केल्यानंतर मला लेडीजचं पण भरपूर सहकार्य भेटलं आणि माझं काम मला ज्या मॅडमने मला मशीन काम शिकवलं एवढं परफेक्ट शिकवलं होतं ना की असे कुठल्याही लेडीजचा ब्लाऊज जर मी शिवला तर त्यांना म्हणजे ट्राय करायची सुद्धा गरज नव्हती, इतका परफेक्ट येत होता. मग हा माझा Business चांगल्या पद्धतीनं सेट झाला. पण मी मार्केटिंग नव्हतं सोडलं, मार्केटिंग प्लस हा माझा Business, कारण मला माझा Business डायरेक्टली मार्केटिंग बंद करून हा Business मी करू शकत नव्हते, कारण आमची परिस्थिती खूप नाजूक होती, त्यामुळे मला सगळ्या गोष्टी हँडल कराव्या लागत होत्या. तर पुन्हा मग माझी एक मैत्रिणी, तिने लोणंदमध्ये तिचं दुकान होतं, मग तिने माझ्या डोक्यात असं हे केलं की तू इथं करण्यापेक्षा तू सिटीमध्ये आल्यानंतर तुला आणखीन, कारण कसं खेडेगावामध्ये शिलाई कमी होती, शिलाई कमी असल्यामुळं काम जरी किती केलं तरी इन्कम तेवढा मला जसा पाहिजे त्या पद्धतीने इन्कम भेटत नव्हता. मग मी लोणंदमध्ये दुकान टाकलं. दुकान नुसतं शिलाई कामाचं नाही टाकलं तर त्याच्याबरोबर कपड्याचं पण दुकान टाकलं. त्यामध्ये सुद्धा मला चांगला Support भेटला. तिथल्या सुद्धा म्हणजे जिथं लोणंदमध्ये मी कांदा मार्केटमध्ये दुकान टाकलं, तिथल्या शेजारच्या बायकांनी सगळ्यांनी मला खूप छान Support केला. आणि पुन्हा आता कसं आहे, आपल्या हातावली पोट आहे, त्यामुळे काहीतरी केल्याशिवाय इन्कम आपल्याला येऊ शकत नाही. माझ्या मिस्टरांचं काळजमध्येच मोटर वायडिंगचं दुकान आहे, त्यांचाही Business चांगला आहे, पण कसं आहे आपल्या ह्या सातार भागामध्ये पाणी कमी असल्यामुळे त्यांना जास्त त्यांना पण त्या पद्धतीने जसं पाहिजे त्या पद्धतीने त्यांना काम नव्हतं. त्यामुळं आमचा प्रपंच जर चालवायचा म्हणलं तर आम्हाला दोघांनाही काम करणं गरजेचं आहे. मग त्यानंतर मग मी थोडे दिवस माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे एक 5-6 महिने मी शांत राहिले. त्यानंतर मी पार्लरचा कोर्स केला. पार्लरचा कोर्स केल्यानंतर पार्लरचा कोर्स माझा लोणंदमध्येच मी केला आणि मग तिथं माझा पार्लरचा कोर्स पूर्ण झाला. आता मी माझं स्वतःचं पार्लर टाकलं. एक 3-4 महिने झालं मी माझं स्वतःचं पार्लर टाकले. मला सगळ्यांचा Support पण चांगला आहे, माझं चांगलं चालतंय पार्लर आणि मला एवढा विश्वास आहे की मी ते चांगलं करू शकते. त्याबरोबर अजूनही साईड बिझनेससुद्धा, पार्लर तर माझा आहेच, पण माझी इच्छा आहे की त्याबरोबर अजून काहीतरी साईड Business चालला पाहिजे. कारण असं म्हणतात ना की एका ठिकाणी 100 रुपये येण्यापेक्षा 10 ठिकाणावरनं 10-10 रुपये आले ते कधी पण चांगलं. कारण कसं असतं, एका ठिकाणचे 10 रुपये जर बंद पडले तर बाकीच्या ठिकाणचे 9 ठिकाणी 90 रुपये येणं चालू आहे. पण सपोज जर एकाच ठिकाणी जर आपण 100च्या आशेवर बसलो आणि बाय चान्स काय प्रॉब्लेम झाला आणि ते 100 रुपये जर बंद झाले तर पूर्ण आपली आर्थिक परिस्थिती पण खराब होणार आणि पूर्ण इन्कम सोर्स सुद्धा बंद होणार. त्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की म्हणजे एकावरती कधी डिपेंड राहू नका तुम्ही.
म्हणजे जेवढं काय तुम्हाला जमतंय साईड Business तुम्ही चालू करा. तुम्हाला थोडासा त्रास नक्की होईल, पण त्यात यश पण तुम्हाला त्या पद्धतीनं भेटणार आहे. कारण ठीक आहे, एका क्षेत्रामध्ये नाही तुम्ही Success झाला, पण दुसऱ्या क्षेत्रात तर तुम्ही होऊ शकता ना. कितीही संकट आली तरी सुद्धा प्रयत्न करणं कधी थांबायचं नाही. कारण असं मला माझ्या लाईफमध्ये खूप, कारण माझं लग्न कमी वयात झाल्यामुळं मला खूप असे भरपूर संकट आले, पण सगळ्यात महत्त्वाचं की माझ्या नवऱ्याने माझा कधीच हात सोडला नाही किंवा कधी मला Support करणं सोडलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझा त्यांचा माझ्यावरती एवढा विश्वास आहे का नाही की फक्त तू कर, मी तुझ्या बरोबर आहे. त्यामुळे मला कुठल्याही गोष्टीमध्ये कधीच असं खंत वाटली नाही की बाबा ठीक आहे मी कसं करू काय करू. मला अडचणी खूप आल्या, पण प्रत्येक अडचणींवरती मी मात करून पुढे गेले आणि त्या मात करून पुढं ज्या ज्या क्षेत्रामध्ये मी पाऊल टाकलं त्या त्या क्षेत्रामध्ये मला यश पण त्या पद्धतीनं भेटलं. आणि ह्यातूनही सुद्धा मी अजून सुद्धा पुढं साईड Business चालू करणार आहे. त्या पद्धतीनं म्हणजे Support मिस्टर करतात, त्यामुळे मला कुठल्याच गोष्टीचा काही प्रॉब्लेम येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं हा मेसेज राहील सगळ्या महिलांना की प्रत्येक महिलेने स्वतः काहीतरी केलं पाहिजे. कारण आपण डिपेंड कितीही कुणावर राहू देत, कसं असतं आपण ज्यावेळेस आपण ज्या घरी सून म्हणून जातो त्यावेळेस तिला ह्या भ्रमात ठेवलं जातं की हे सगळं तुझंच आहे. पण ॲक्च्युली जर विचार जर केला ना तर तिला 10 रुपये सुद्धा दुसऱ्यांकडे मागावं लागतात. पण तो जर तिने विचार केला, ती जर स्वतः काहीतरी करत असेल, स्वतःच्या पायावरती उभी असेल, 4 रुपये कमवत असेल, तर तिला कुणापुढे हात पसरायची गरज पडणार नाही. किंवा जर तिला एखादी गोष्ट घ्यायची म्हणलं तर तिला तिच्या म्हणजे मिस्टरांकडे म्हणावं लागणार नाही की मला 4 रुपये द्या किंवा मला बाहेर कुठं जायचंय असं म्हणावं लागणार नाही. त्यामुळे प्रत्येक महिलेने कुठलाही Business असू दे, आणि सगळ्यात महत्त्वाचं कुठलाही Business करताना माणसाने कधीच लाजू नये. कारण कसं आहे, आपलं ते पोट आहे आणि ते आपलं म्हणजे कष्ट करणं ही आपली गरज आहे. आपल्याला जर आपण कष्टाला लाजलो तर 100% आपण उपाशी मरणार आहे. जर कष्ट केलं तर आपल्याला पुन्हा पुढं हात पसरायची वेळ येणार नाही किंवा आपल्याला उपाशी पण मरायची वेळ येणार नाही. आणि प्रपंच हा म्हणजे कसं गाडीच्या 2 चाकांसारखा असतो, तो दोघांनी करणं गरजेचं असतं. जर एकाने जरी कमी पडलं आणि एकाने गाडा पुढं खेचला तर त्याचा काहीच उपयोग नाही. जर गाडीचे चाके दोन्ही बरोबर चालले तरच प्रपंच व्यवस्थित होणार आहे. त्यामुळे सगळ्या महिलांनी काही ना काही Business करणं गरजेचं आहे. जो जो म्हणजे मी म्हणत नाही की तुम्ही हाच करा तोच करा, अजिबात असं म्हणणार नाही, पण ज्याला जसा जमल ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार तर तो तसा त्याने Business करावा. कारण कसं असतं, कोणी शिकलेलं असतं तर कोणी न शिकलेलं असतं. आता माझं शिक्षण कमी असून सुद्धा मी त्यानंतर आत्ता मला वाटतं काहीतरी 3-4 वर्ष झालं मी परत 12वी 13वी केली, कारण अजूनही मला ग्रॅज्युएशन माझं कंप्लीट करणं गरजेचं, म्हणजे अपेक्षा आहे माझी, इच्छा आहे की माझं मी ग्रॅज्युएशन कंप्लीट करणार आहे. आणि कुठल्याही Business करताना शिक्षणाची गरज पडत नाही. एक टायमिंगला तुम्हाला नोकरी करताना गरज पडेल, पण शिक्षण म्हणजे Business करताना कुठलीच शिक्षणाची अट नाही आहे. आणि तुम्ही कुठलाही Business कधीही आणि कधी पण चालू करू शकता. बिझनेसमध्ये तुम्ही कसलेही कपडे घाला पण तिथं स्वतःचा मालक असतो. आणि तुम्ही नोकरीला जावा, कितीही पोस्टमध्ये जावा, पण तुम्ही दुसऱ्याचा नोकर असता. आणि टाइम टू टाइम सकाळी 8ला गेलं तर संध्याकाळी तुम्हाला 5 वाजेपर्यंत तुम्ही त्यांच्या बांधील आहे आणि तुमचं फिक्स आहे, तेवढे 150 रुपये तर 150 रुपये तुम्हाला भेटणार आहे. पण तोच जर वेळ तुम्ही स्वतःच्या बिझनेससाठी दिला तर तुम्ही 150च नाही, तिथं 500-1000 रुपये सुद्धा कमवू शकता आणि स्वतः मालक असता तिथं. मला एवढंच मेसेज द्यायचा की ज्या महिला शिकलेल्या असतात त्या स्वतःच्या शिक्षणाचा दुसऱ्यासाठी यूज न करता, दुसऱ्यांना मोठं न करता तुम्ही स्वतः काहीतरी बिझनेस करा आणि स्वतः मालक व्हा.